नमस्कार, मी एकनाथ केंद्रे. विद्यार्थ्याची अध्ययन स्तर नोंद कशी करावी याबद्दल तुम्हाला माहिती. सर्व शिक्षक मित्रांना सूचना आहे, आपण FLNचे जे आता माहिती भरत आहोत अध्ययन स्तर प्रणाली, यामध्ये आपण या ठिकाणी लिंक दिलेली आहे, त्या लिंकला टच करायचं आहे आणि त्याच्यामध्ये युजरनेम आणि पासवर्ड आपला टाकायचा आहे. तर युजरनेम पासवर्ड जो आहे तो आपला शालार्थ ID आणि त्याच्याखाली जे पासवर्ड आहे तो 123456 टाकायचा आहे. त्यानंतर आपलं टीचर डॅशबोर्ड ओपन होईल. मग त्या ठिकाणी आपल्या शाळेचं नाव व वर्ग शिक्षकाचं नाव आपल्याला दिसेल आणि त्याखाली ॲड स्टुडंट, FLN report आणि रिसेट पासवर्ड असेल, पण आपला ॲड स्टुडंट याला टच करायचं आहे. आपला आपला वर्ग जे आहे ते निवडायचा आहे. त्यानंतर तुकडी आहे, आपल्या इथे तुकड्या नसल्यामुळं आपण अ हे टाकायचं आणि ज्याच्याकडे तुकडे आहेत त्यांनी आपल्या तुकडीचा क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर लिंग आहे, मुलगा असेल तर मुलगा आणि मुलगी असेल तर मुलगी टाकायची आहे आणि त्या ठिकाणी नंतर विद्यार्थ्यांचं नाव येईल, विद्यार्थ्याचं नाव भरायचं आहे. त्यानंतर आपणास वाचन व लेखन असे दोन टप्पे दिसतील, भाषा संपादन स्तर आणि गणित संपादन स्तर. तर या ठिकाणी अक्षर स्तर, शब्दस्तर, वाक्यस्तर, परिचय स्तर, उतारा स्तर. तर आपला प्रत्येक स्तरांना होय किंवा नाही हे करायचंच आहे. समजा विद्यार्थी आपला परिच्छेद स्तरावर जरी असेल तरी आपला अक्षर स्तर, शब्दस्तरांना होय करायचं आहे. म्हणजे प्रत्येक स्तरांना होय किंवा नाही करायचं आहे. त्यानंतर गणित आहे, गणिताचं सुद्धा तसंच आहे. अंक, संख्या, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार ह्यांनासुद्धा आपल्याला जरी एखादा विद्यार्थी गुणाकारावर असेल किंवा वजाबाकीवर असेल तरी त्याला बेरीज, संख्या आणि अंक याच्यामधला स्तर हा होय करावा लागेल, त्यावेळेस तो आपलं सबमिट होणार आहे. त्यानंतर त्याचा जो शेरा आहे त्या ठिकाणी आपला चांगला, ठीक, बरा असा देऊन त्या ठिकाणी आपला सेव्ह करायचा आहे. सेव्ह केल्यानंतर आपल्याला टेस्ट अपडेटेड सक्सेसफुली म्हणून असं आपल्याला दिसेल. त्या ठिकाणी ओके करायचं आणि त्या ठिकाणी आपला दुसरा विद्यार्थी भरायचा आहे. असे आपल्या एक एक करून सर्व विद्यार्थ्याची माहिती भरायची आहे.